आचार्य चाणक्यांची चाणक्य नीती हे जीवनात यशस्वी होण्यासाठी, प्रगती करण्यासाठी आणि संकटांचा सामना करण्यासाठी मार्गदर्शन करणारे एक अत्यंत महत्त्वाचे पुस्तक आहे. अध्यात्म, शिक्षण, कुटुंब, राजकारण आणि नीतिमत्ता यावर यात अमूल्य विचार असे मांडलेले आहे. आज तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे, अध्याय एक ते दहा. तर आचार्य चाणक्य यांनी अध्याय पहिल्यामध्ये सांगितलं आहे ज्ञान आणि शिक्षण. चाणक्य सांगतात की विद्या हे गुप्त धन आहे, शिक्षण हे कामधेनूसारखे आहे जे सर्व ऋतूंमध्ये अमृत प्रदान करते. दुर्जन, दुष्ट पत्नी आणि विश्वासघातकी मित्रांपासून सावध राहण्याचा सल्ला आपल्याला आचार्य चाणक्य यांनी दिला आहे. अध्याय दुसऱ्यामध्ये सांगितलं आहे कौटुंबिक आणि आध्यात्मिक जीवन. जीवनातील दुःख देवाला सांगू नका, ते लोकांना सांगू नका, कारण लोक त्या संकटाचा गैरफायदा घेतात. मान सन्मान झाला तर तो सर्वांना सांगा, पण अपमान गुपचूप गिळून टाकावा. अध्याय तिसरा यामध्ये आत्मविश्वास आणि कष्टाळूपणा हे सांगितले आहे. आचार्य चाणक्य सांगतात, जो उद्यमशील आहे तो गरीब असू शकत नाही. नेहमी भगवंताचे नाव घेणाऱ्याला पाप स्पर्श करत नाही. जो जागृत आहे तो निर्भय असतो. अध्याय चौथ्यामध्ये सांगितलं आहे भाग्य आणि कर्म. आयुष्य, कर्म, वित्त, पैसा, विद्या आणि मृत्यू या पाच गोटी गोष्टी गर्भस्थ असतानाच ठरतात. विद्या ही विदेशी माता असून संकट समयी रक्षण करते. अध्याय पाचव्यामध्ये सांगितलं आहे सुसंगतता. सज्जनांची संगत करा, दुर्जनांपासून दूर राहा. या अध्यायात माणसाच्या चरित्र्याबद्दल आणि संगत कशी असावी यावर भर दिला आहे. अध्याय सहा मध्ये सांगितलं आहे नीतिमत्ता आणि आचरण. मानवी जीवनात नीतिमत्तेचे महत्त्व, सत्याची साथ न सोडणे, लोभ न करणे आणि संकटात धैर्याने उभे राहणे. अध्याय सातव्यामध्ये सांगितलं आहे व्यावहारिक ज्ञान. पैसे कमावण्याचे मार्ग, खऱ्या मित्राची ओळख आणि शत्रूला कसे हाताळावे याविषयी व्यावहारिक मार्गदर्शन आचार्य चाणक्य यांनी केले आहे. अध्याय आठव्यामध्ये सांगितलं आहे संयम आणि विवेक. जीवनात संयम कसा ठेवावा, संकटाच्या वेळी निर्णय कसा घ्यावा आणि विवेकांचा वापर कसा करावा हे सांगितलं आहे. अध्याय नवव्यामध्ये सांगितलं आहे संस्कृती आणि जीवनशैली. कौटुंबिक जीवनात संतुलन, संस्कृती आणि मानवी संबंधामध्ये शिस्त कशी असावी याबद्दल आचार्य चाणक्य यांनी आपल्याला मार्गदर्शन केले आहे. अध्याय दहावा यामध्ये सांगितलं आहे मानवी स्वभाव. आचार्य चाणक्य सांगतात, लोकांच्या लज्जेची भीती, चारित्र्यावर विश्वास आणि दानशूरता या गोष्टी मानवी स्वभावात नसतील तर अशा ठिकाणी राहू नये.